नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी पालक भजी करणार आहे, तर चला मग ते कसे करायचे त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पालक भजी करण्यासाठी मी पालक आधी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले, एक कांदा आणि थोडेसे मिरच्या कट करून घेतलेले, ते ही तळून घेणार आहे खायासाठी आणि हे भज्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेले. हे बघा, एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, बेसन यात टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरता आणि थोडासा सोडा टाकायचा आहे. जास्त सोडा नाही टाकायचा, कारण काय होतं माहिती आहे का, तेल बसतं, त्यामुळं का मी एवढाच घेतलाय थोडासा. ओवा थोडासा टाकायचा आहे. आता हे सगळं जे आहे का नाही मिक्स करून घ्यायचं अगोदर पाणी टाकून. पीठ अगोदर मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. सगळे याच्यातल्या गाठी अगोदर फोडून घ्यायच्या, चांगला असं फेटून घ्यायचा. चांगला असं फेटून घ्यायचं, म्हणजे जाळीदार भज होते ते. बघा आता चांगलं फेटून झालेलं आहे, पीठ असं झालेलं आहे. आता याच्यात पालक टाकून घेणार आहे. पालक टाकल्यावर असं मिक्स करून घ्यायचं. नंतर ना ते कट केलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. त्या मिरच्या बारीकच कट करायच्या बरं का, म्हणजे खाताना लागू नये अशाच बारीक कट करायच्या. कांदा टाकून घ्यायचा आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं बरं का चांगलं. हे बघा पीठ असं झालेलं आहे. हे बघा पीठ असं झालेलं आहे, लय पातळ बी नाही लय बी. आता ह्याची भजी सोडून घ्यायची. तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे चांगलं कडकडीत. आता याच्यामध्ये भजी सोडून घ्यायचे ते. लाल होईपर्यंत असं तळून घ्यायचे बरं का, आणि हळू तळायचे कमी गॅसवर, एकदम फास्ट नाही. फास्ट याच्यावर तळली का नाही मग आतनं कच्चे राहतील. 5 मिनिटं झालेले, आता हे पलटून घ्यायचे. लगे लगे नाही पलटायचे बरं का, 5 मिनिटं झाल्यावरच पलटायचे.
असं भजी केले ना पालकाचे तर अजिबात तेल बसत नाही याच्यात, त्यामुळे एकदा तुम्ही ट्राय करून बघा ही भजी. खमंग आणि मस्त लागतात, कुरकुरीत एकदम. आणि जास्त याला सोडा नाही वापरायचा, जास्त पातळ बी नाही करायचं. पातळ केलं का त्यात तेल बसतंय, पीठ पातळच करायचं नाही, नाहीतर काय होतंय तेल बसतंय. तुम्ही मिरची कुटून पण टाकली तरी पण चालते, जास्त तिखट होतील म्हणून मी जास्त मिरची म्हणजे कुटून टाकलेली नाही. आता एका ताटामध्ये काढून घेते ही. बघा अजिबात तिखट केलेली मिरची कट करूनच तळायची बरं का, म्हणजे डोळ्यात उडणार नाही. चांगली तळून घ्यायची मिरची. बघा मिरची तळून झालेली. आता हे बघा राहिलेली भजी पण सोडून घेते. पीठ सगळं झाल्यानंतर तयार एकदा भजी असं पीठ असं चाकून बघायचं, हा, कमी जास्त मीठ झालंय का ते एकदा बघायचं. मी चाकून बघितलं होतं, कमी मीठ लागलं म्हणून मी थोडंसं टाकलेलं होतं नंतर ना. पालक भजी तयार आहे ते या मग दह्याच्या चटणीसोबत पालक भजी खायला मस्त अशी कुरकुरीत. तुम्हाला कसे वाटले हे पालक भजी मला कमेंटमध्ये जरूर सांगा.